हनुमंता माझ्या सेवका सेवका, चल जाऊ रावण वधायला.
हाय मित्रांनो, आपला एकविराईचा हा दुसरा पार्ट आहे, कारण का तो ब्लॉग जाम मोठा होत होता. तर मी आता एडिटिंगला बसलेलो, तो मला समजलं की हा भरपूर मोठा होतोय, तर त्याचे दोन पार्ट केलेत. तर हा दुसरा पार्ट पण बघा, दुसरा पार्टमध्ये पण भरपूर मजा आहे. एकविराईचं दर्शन पण भारी भेटलं आहे. तर आपण आता भेटू गुड मॉर्निंगला. चला चला, सकाळ झालंय आणि आता उठले. बाकी ते आंघोळी केल्या, बाकी तर चहा पितान. हे बघा, काही चहा पितान, काही कॅरम सकाळ सकाळ खेळतान. हे बघा,
या आर्थिक जोखिम संभव है.
चला फ्रेश होऊ, चला आंघोळ बिंघोळ करतो आणि मग भेटतो तुम्हाला. आता फ्रेश होतोय, पण त्याच्या अगोदर चहा जरासा. त्याला फायनल रेडी झालोय आणि आता निघतोय. आता चला खाली जातोय, कारण का आता निघतोय आता आणि आता जाऊन आईच्या दर्शनाला चाललोय. तर चला, वाजलेच 9, आता लवकरच निघायचं आहे आणि मग भेटू नंतरच. चला फायनली आम्ही आता निघतोय. ड्रायव्हर आमचा बाथरूमला गेलाय, तर आता आम्ही निघतो. आता चाललोय दर्शन करायला. आणि ही बघा आपली पोरं इकडे सगळी बसली पण. हे बघा गाडी बसली पण.
येताव घे भावाच्या हळदीला येताव.
आणि हा, आणि चला आपण पण निघूया आता. बाया निघाता?
बाय निघतो दर्शनाला आता आम्ही.
हा चला दर्शनाला.
डीजे.
बघ, आताच पोचलो आणि पोरा जेवायला पण बसली. आणि जेवून बोलतो डायरेक्ट वरती जात नाही बोलता. वेळ पण नाही जास्त, संध्याकाळ होईल येताना, वरती येताना संध्याकाळ होईल, म्हणून आताच खाऊन घेतो. आणि आईची ओढ लागली पोरांना. <laughs> अवस्था बघा, अवस्था बघा, पोरांची अवस्था बघा. पायथ्याशी दर्शन झालेलं आहे आईचा आणि आम्हाला पावसाने जरा अडकवलाय. हा बघा,
स्माइल देतोय.
ते चूक आहे ना, चूक आहे. त्याला काय बोलू नका.
राग आहे.
हा? राग आहे.
राग आहे कालचा.
तर आता वरती चला, कारण का पाऊस येतोय. हे बघ तयारशी बघा, जादू.
ए, 100 100
चला चला आता वरती, हॅलो हॅलो. पोरा जोशान, पोरा जोशान. पावसात भिजायचा आहे, आईच्या दर्शनाला आली. पाऊस नाही असला तर काय उपयोग आहे? पावसाळ्यात आलो इथला. फायनली आलोय आणि डायरेक्ट दर्शनाला घुसलोय. यांचा फोटो काढूनच दिवस जातात. मला हैराण केलाय फोटो काढून काढून. हा बघ, हा बघ, हा तर उदो, उदो. पोरं ऐकणार नाही.
हॅलो, फायनली दर्शन झाला आहे आमचा. दर्शनाला तिथं आईच्या इथं गाभाऱ्यानं का फोटो काढून काय व्हिडिओ काढून दिलीच नाही. हा? हा. आणि हा बोल
छान झालं, छान.
बोल.
आणि आज आम्ही या ठिकाणी आई एकवीरेच्या दर्शनासाठी आलेलो आहोत, कट्टर सेवक ग्रुप गडब. आणि आजचा दिवस आणि आजचा दर्शनाचा सोहळा पार पडलेला आहे आमचा. आणि आता आम्ही थेट कुठे? लोणावळा. लोणावळा ना?
खरेदी करत करत लोणावळा.
आता डायरेक्ट लोणावळा.
बालू मामाला भेट घेऊ.
पायऱ्या वर्षा खरेदी करत करत लोणावळा हो. आणि हा इथे आली. तर चला.
बोलण्याच्या ह्याच्यात म्हणजे पत्रा करायला त्याला हे केला, फोटो काढायचा.
माघार घेतला बस, बाकी काय विषय नाही. तर चला. एकविरेला मुसळधार पावसाची बरसात आणि इकडे आमचे कट्टर सेवक अटकलं. हा भक्त आडोशाला थांबलेत बहुतेक. आता झालाय, पुराची लक्षणं आलंय. काही माणसं तर हिवाळली. कसले आठवण येते का समज नाही. हा? काय शब्द नाही त्याचा. काय संध्या? ए चला चला, गेला गेला. ए चला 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 चला, ए चला. आता टायगर पॉइंटला पोहोचलोय इकडून येऊ.
ओके.
मका खावाला स्पॉन्सर.
गरमागरम मके.
स्पॉन्सर
महेश तांडेल पाटील.
महेश तांडेल बाबल स्पॉन्सर. आणि इकडं व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू बघा, एक नंबर कडक. अरे मका खाता मका खाता मग डायरेक्ट घरात जावत आहे. पोरांना जास्त घरात जावची घाय लागलाय. आता मका खाऊन घरात जाऊ. सगळं झोपले नाही सगळे पोरं आमची, सगळी पोरं झोप नाही. तर आता आपण चला जाऊ, चला आता मका खाऊन आदर करतोय. मका खाऊन डायरेक्ट घरीच भेटू. डायरेक्ट 2 तास नाही, 1.5 तास, 1.5 तासान घरा. हे बघा पोरा मका खावा लागला. संध्याबाई मका कसा आहे? हा खतरनाक पाचशे आहे काय? रम्या, ए रम्या.
सगळं खाताना मीच लास्ट आहे. हे बघा, आता पेनला पोचलोय. पोरा चायनीज खावायला बसले, भुका लागलाय. हे बिना उपासवालं आणि हे उपासवालं आणि मी पण आहे त्याच्याने उपासवाला. एक आमचा संदेश भाई आला नाही, त्याला चायनीज आवडलं नाही. आवडतं हा नाही, मुडा झाला याचा. हा कोणला? संध्याला. तर चला, चायनीज खाते. आहे का टेस्ट?
छान आहे, छान आहे, छान.
हा. ठीक आहे.
आपण जी
छान.
आपण जी काल बिर्याणी खाल्ली ती इकडचीच होती.
या.
बिर्याणी आवडली का तुला?
हा मग. फायनली आम्ही आता खाऊन बिऊन निघलोय आणि ब्लॉगचा एंड इथंच करतोय. ब्लॉग जाम जाम मोठा आलाय, ब्लॉग भरपूर मोठा आलाय. तर ब्लॉगचा एंड इथंच करतोय. लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका आणि लवकरात लवकर ब्लॉग येईल आपला परत एकदा. आणि हॉटेलला काय हॉटेलला भेट बीट काही नाही ते, तर त्याला भेटू नंतर.